हाय.
एकविरा माते की
जय. आम्ही आलो आहे <clears throat> Ekvira मातेच्या दर्शनाला. माझा भाऊ, आमची वहिनी रील स्टार दीपाली शेटे. अहो, तोंड दाखवा जरा. हां. आणि माझा भाऊ मकरंद अनासपुरे उर्फ सुनील देवराम शेटे. पुढे कुठे आला मग?
अजून बरीच गँग आहे जी पुढे गेली आहे.
अजून बरीच गँग आहेत आमची, चिल्ली पिल्ली सगळी पुढे गेली आहेत. माझ्या दोन पोरी, एक पोरगा आणि माझी भली मोठी बायको. अरे सॉरी सॉरी, माझी बायको. आलो आहे देवीच्या दर्शनाला. सगळ्यांना उदंड आयुष्य लाभू दे, सगळ्यांच्या जीवनात सुखी होऊ दे अशी एकविरा मातेच्या चरणी प्रार्थना करतो.
प्रार्थना करतो देवीला आम्ही.
एकविरा मातेचा उदो उदो. थकलो आता, थोडं विश्रांती जरा.
कट करा ना.
ओके, कट करू.
आई गं.
आई माऊलीचा उदो उदो.
चला.
आलो आता आम्ही एकविरा मातेच्या दर्शनाला. सगळे आले पण सगळे थकलेले आहेत. बघ, ही माझी बायको, आमची ताई, आमची स्वीट स्वीट ताई, आमची रील स्टार वहिनी Makarand Anaspure is a real star. आणि आमची जी हळूहळू चालते कासवतीची छोटी बहीण जयश्री गोपाळे.
Front front front.
हे बघा, हे आमच्या एकविरी मातीचं
मंदिर.
मंदिर. बघा कसं मस्त गार गार हवा येते. असं वाटतं आई माऊलीच्या कुशीत आम्ही आलेलो आहे. आता थोड्या वेळात आमचं दर्शन होईल मस्तपैकी आणि तुमचं पण दर्शन होईल. आम्ही सांगू, घडू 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 आम्ही घडून आणू.
घडवून आणू आम्ही.
आणि बघा गर्दी बघा, शनिवार आहे, मस्त गर्दी.
तुमचं दर्शन आम्ही घडवून आणू.
हाय, आमचं दर्शन आत्ताच झाले पण तिथं फोटो काढण्यास सक्त मनाई असल्यामुळे आम्हाला फोटो काढू शकलो नाही, त्याबद्दल क्षमस्व माफी मागतो. पण आमचं दर्शन एवढं मस्त आलं ना की बास रे बास. हे आमची फॅमिली. उदो उदो एकविरे माते की, काळूबाई माते की.
जय. मधलं बटन, मधलं बटन.
हॅलो एव्हरीवन, आम्ही आता एकविरे माते दर्शन करून खाली चाललो आहे. पायऱ्यांनी चालले बघ कसे हळू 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 चाललेत, ते थकले जाम.
दमलेत सगळे.
हे बघा, हे पुढं आमची बहीण सुनीता बोराडे यांनी बोरं खाऊन खाऊन पार ते बोरांच्या बिया चावल्यात.
ताई, ताई.
आणि पाठवून येत आहेत आमचे ब्रिक ब्रदर.
आम्ही येताना जंगलातलं कंदमूळ घेतलं होतं.
कंदमूळ घेतले हा.
आणि टेस्ट खूप चांगली असते, पण हे रानातलं असल्यामुळे थोडा मुळकट वाटतं, मुळासारखं.
ओके, पण छान वाटतं.
पण हे
जेवणात काहीतरी थोडाफार कडूपणा पाहिजे.
राम जेव्हा वनात गेले होते तेव्हा हेच खाऊन जगले होते, त्यामुळे आम्ही त्याची टेस्ट घेतली.
येस येस, जय श्रीराम.
चला, जातोय आता हळूहळू. खाली गेलो, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता आम्ही जाणार पुण्याला. पुण्याला मस्तपैकी आम्ही फिरणार. उद्या सकाळी तुम्हाला परत मी अपडेट देऊ.
अपडेट देऊ.
बाय.
बाय.